येथे नांदतो श्री ज्ञानराजा सुखात. दया ठविता घडो पुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. पवित्रेश्वर भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पवन सुत हनुमान की जय.
भोळ्या शंकरा आवड तुला, भोळ्या शंकरा आवड तुला, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
भोळ्या शंकरा आवड तुला, भोळ्या शंकरा आवड तुला, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा,
गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा.
लाविले तू भस्म कपाळा, लाविले तू भस्म कपाळा, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
भोळ्या शंकरा आवड तुला, भोळ्या शंकरा आवड तुला, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
त्रिशूळ डमरू तुझ्या हाती, त्रिशूळ डमरू तुझ्या हाती.
त्रिशूळ डमरू तुझ्या हाती, त्रिशूळ डमरू तुझ्या हाती.
संगे नाचे पार्वती, संगे नाचे पार्वती, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
भोळ्या शंकरा आवड तुला, भोळ्या शंकरा आवड तुला, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
भोलेनाथ आलो द्वारी, भोलेनाथ आलो द्वारी.
भोलेनाथ आलो द्वारी, भोलेनाथ आलो द्वारी.
कोठे दिसेना तुझा पुजारी, कोठे दिसेना तुझा पुजारी, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
भोळ्या शंकरा आवड तुला, भोळ्या शंकरा आवड तुला, आवड तुला बेलाच्या पानाची, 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 पानाची.
असं रुसणं फुगणं संसारीना चालायचं, असं रुसणं फुगणं संसारीना चालायचं. सजनी कधी गोडीनं बोलायचं, सजनी गोडीन बोलायचं, सजनी कधी गोडीन बोलायचं.
सजनी कधी गोडीनं बोलायचं, सजनी कधी गोडीनं बोलायचं, सजनी कधी गोडीनं
बोलायचं.
धनी मी असता मोठा, तुला ग कसला तोटा.
धनी मी असता मोठा, तुला ग कसला धोका.
गाई आणि वासराने भारी भरलाय ग कोटा.
गाई आणि वासराने भारी भरलाय कोटा.
पाणी रक्ताचा शिवाराला घालायचं, पाणी शिवाराला घालायचं. सजनी कधी गोडीन बोलायचं, सजनी कधी गोडीन बोलायचं, सजनी कधी गोडीन बोलायचं.
सजनी कधी गोडीनं बोलायचं, सजनी कधी गोडीनं बोलायचं, सजनी कधी गोडीनं बोलायचं.
गळ्यात कास न्यारी, जणू मोत्याची सारी.
गळ्यात कास न्यारी, जणू मोत्याची सारी.
ऊन वाऱ्यात राहून कष्ट मी केलंय भारी.
ऊन वाऱ्यात राहून
कष्ट मी केले भारी.
ऊन वाऱ्यात राहून कष्ट मी केलंय भारी.
ऊन वाऱ्यात राहून
कष्ट मी केले भारी.
पाणी रक्त शिवाराला घालायचं, पाणी रक्ताच्या शिवाराला घालायचं.
सजनी कधी गोडीनं बोलायचं,
सजनी कधी
गोडीनं बोलायचं, सजनी कधी गोडीनं बोलायचं,
सजनी कधी
गोडीनं बोलायचं,
सजनी कधी
गोडीनं बोलायचं, सजनी कधी गोडीनं बोलायचं.
सुखी संसारी राहून दीन भाग्याचा पाहून.
सुखी संसारी राहून दीन भाग्याचं पाहून.
आता दोघ जोडीनं गीत प्रेमाचं गाऊन.
आपण दोघं जोडीनं
गीत प्रेमाचं गाऊ.
आता दोघ जोडीनं गीत प्रेमाचं गाऊ.
आपण दोघं जोडीनं गीत
प्रेमाचं गाऊ.
सुखानं नव्या संसारात नांदायचं. सुखानं नव्या संसारात नांदायचं. सजनी कधी गोडीनं बोलायचं. सजनी कधी गोडीनं बोलायचं. सजनी कधी गोडीनं बोलायचं.
सजनी कधी गोडीनं बोलायचं. सजनी कधी गोडीनं बोलायचं. सजनी कधी
गोडीनं बोलायचं.
तुझी थट्टा, तुझी मस्करी श्रीहरी. तुझी थट्टा, तुझी मस्करी श्रीहरी. प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
तुझी थट्टा, तुझी मस्करी श्रीहरी. तुझी थट्टा, तुझी मस्करी श्रीहरी. प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
बाई ग पिचली
माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
गोकुळ रे तू वनवारी, गवळणी सारे कळंबावरी.
गवळणी सारे कळंबावरी, गवळणी सारे कळंबावरी.
गोकुळ रे तू वनवारी, गवळणी सारे कळंबावरी.
गवळणी सारे कळंबावरी, गवळणी सारे कळंबावरी.
रीत काना तुझी रागडी रागडी, रीत काना तुझी रागडी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
घागर घेऊन पाण्यासी जाता, येताना जाता मला अडविता.
येताना जाता मला अडविता, येताना जाता मला अडविता.
घागर घेऊन पाण्यासी जाता, येताना जाता मला अडविता.
येताना जाता मला अडविता, येताना जाता मला अडविता.
रीत काना तुझी रागडी रागडी, रीत काना तुझी रागडी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा.
शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा.
शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा.
रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी,
बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
हा निर्णय, एक मिनिट हा. हा निर्णय जनतेवर सोडून रसिक प्रेक्षकांनो, घड्याळीकडे बघा, टाइम आउट झालाय का? रसिक प्रेक्षकांनी बघा, झालाय का? असल नाही, खरं सांगा, तुम्हाला डोळे आहेत बघा, सांगा. हा, टाइम आउट झाला ना? तर आता नियमाचं भजनी मंडळाने छान उत्कृष्ट सादरीकरण केलंय, पण थोडासा, हा, 2 मिनिट जास्त झालेत, त्यामुळं याची देही याची डोळा आणि घड्याळ बघा. आता तुम्ही कमिटीचा निर्णय आणि जनतेचा निर्णय तुम्ही नमूद करा. आमच्या परीक्षकांच्या मते तर टाइम आउट झालेला आहे. थोडस यानंतरच
काहीच नाही, काहीच नाही. पहिले
पाटील पिंपरीकर यांच्याकडून 51 रुपये, दशरथ कोकटे यांच्याकडून 51 रुपयाची भेट आली आहे.
सोडून द्या, सोडून द्या. माफ करा, माफ करा. पण ते माफ करा तरी मी त्याला काय हरकत नाही. माझ्या लेकरं आहेत ना, त्याला लक्षात नसेल आलं.
त्याला बक्षीस दिलं बघा. जमलं की नाही सांगा.
Hello, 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 check, hello.